नमस्कार, रामराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. निमंत्रण आहे आम्हाला जेवणाचं. तर काल Mahashivratri होती. ऑलमोस्ट सर्वच लोकांना Mahashivratri चा उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर ही दिवसभर उपवास असल्यामुळे पंगत जी आहे लवकर ठेवलेली आहे, म्हणजे सकाळी 10 वाजताच जेवायला आहे. जेवणामध्ये Dal bafale, बाफळे उकडून तळून अशी त्याची प्रोसेस आहे, तर त्याला टाईम टेकिंग प्रोसेस आहे, वेळ लागतो. काल रात्रीच बनवून ठेवले होते. काल रात्री मी तिथे गेलो होतो, थोडंफार मी काल रात्रीचा शूट केलेला आहे, तर त्या क्लिप्स मी या व्हिडिओमध्ये पुढे टाकेल. आता सकाळचे 8:15 वाजले. थोड्याच वेळात आम्ही पुढच्या एक 15-20 मिनिटामध्ये जिथे आपला स्वयंपाकाचा पुढचा जो कार्यक्रम आहे तिथे पोहोचणार आहोत. आता परत वरण आणि भात ह्या दोन गोष्टी बाकी आहेत, ते बनवतानाचं पण आपण थोडंसं शूट करू, त्या क्लिप्स पण यामध्ये ॲड करू आणि बाकी मग शेवटी सरतेशेवटी जी पंगत आहे त्या पंक्तीचं पण थोडंफार शूट करू. जेवढे काल रात्री जे बाफळे बनवले ते बघून तरी असं वाटतं की साधारण नियर अराउंड 300 लोकांचा स्वयंपाक असणार आहे तो.
घे ते.
हातात धरलं रे का?
काय बॅटरी का ते हे ते लय वजनदार येतो.
पाहू दे एकदा बॅटरी. शिव एवढा उशीर नको त्या फुकटचा.
नाही नाही, ते फोकस म्हणाले ते इथे गरम होते ते.
नाही नाही, एवढा उशीर नको इथं.
हो, आता तो का मन मन तुमची पोरगी करतो म्हणे, पोरगी करतो म्हणे तुमची सोमा.
ते आंब्याचं बारं द्या नाव नाव
कोठ्या मांगल बारा द्या म्हणे, ट्रॅक्टर द्या म्हणे, टाली नाही घेत म्हणे. मला टाली देतो.
जरा माणूस इतका पा काय कायलेच मोडाले का आपले.
घ्यायचा.
काय त्या फेने खाली.
बासमती चावलचा भात.
13 सौर 23 जण निलंबित केले आता.
चुरायचं.
आता लय झालं ना.
कडक होत हे आले बाबा, कडक होते घ्या.
बस.
त्यालाच भिडवा बरं तिथं कडक वाल्याला.
ठाकरे गटाकडून तोडफोड.
तिथं का?
हो.
शिवसेना ठाकरे गटातून संजय
पाहा बरं.
पा पा आयदा.
हातात घेऊन पहा. नाही, हातात घेऊन पहा म्हणालो कडक.
नरम आहे, कडक आहे, बाकी काय नाही. कलर पाक तर पा.
नाही, बरोबर आहे.
नाही नाही, मस्त आहे.
त्याच्यापेक्षा जास्त म्हणले की मग कडक होतात ते.
नरम नाही, लय कडक, लय लाल झाले का नाही?
अहो लय कडक नका करू, मग ते खाता येतच नाही.
लय आंबट चावत नाही ते.
आहे तर व्यवस्थित आहे.
चावत नाही ते.
हे काय करा पुन्हा ते वर वर आले तेच घ्यायचे इकडे. हे असे
चटण्या काय जशी म्हणतात ते.
कशात?
लय आणला म्हणजे.
हा, शिवप्रसंगी लग्नाच्या कार्यक्रमासाठी
जाहीर करा आणि त्याच्यावर लिहून द्या खाली.
गजानन गिरी प्रसिद्ध आचारी.
बाळखेडा ते हे आचारी भेटली.
ते मी काय म्हणतो, विचार केला ना आपल्याला.
हो ना, द्या ना इशारा, द्या ना खरंच.
नाही, अगोदर पाहून इसार द्यायला लागेल ना.
काय पाहता पाहिलं ना तुम्ही सगळं.
लोक पद्धतशीर जेवले तर देऊ, नाही तर कोणी खाल्लंच नाही तर काय इसार देता? हे काय आयटम तसाच. हा?
तिकडून जवळच दिसायली तर.
काय थम्सअप गिम्सअप काहीच नाही बाई. हा.
घराला लागूनच शेत आहे. शेतामध्ये एक छोटंसं महादेवाचं मंदिर, महादेवाचे इथे शिवलिंग दिसेल. तर इथेच कार्यक्रम आहे. अजून मंडळी आलेली दिसत नाही आहे. वरण वगैरे बनवायचं बाकी आहे, तर इथेच बनवलं जाईल आणि इथेच जेवणाचा कार्यक्रम आहे आज. तर बाकीची मंडळी आली की आपण ते शूट करू, किंवा मग आता मला आवाज येत आहे, इकडेच घर आहे, तर आपण तिथे जाऊया. तिथे जाऊन बघूया सध्याची स्थिती काय आहे ते. आल्यावर इथे मला कोणीच दिसलं नाही, तर आता मी जस्ट कन्फर्म केलं की जेवायचा जो कार्यक्रम आहे, पंगत आहे, ती इथे नाही आहे, घरासमोरच आहे. तर आपण आता लगेच तिकडेच जाऊया त्याच ठिकाणी, कारण तिथेच प्रिपरेशन तिथेच चालू आहे आणि पंगतही तिथेच आहे. तर चला निघूया आपण इकडनं.
मला तर काली तर चर्चा होती तुमच्या तर 9 का 8-10 एकर वावर आहे म्हणे.
10-12 एकर आहे तसं, 14 एकर वावर आहे आपल्या.
नाही हो, हरभऱ्याचं.
त्या हरभऱ्यात मी सांगा, 14-15 एकर वावर आहे.
मग काय, मग कसे झाले तुम्ही लय चांगले.
त्याचा काही चिंता नाही. 100 पोते अजून गहू होतात, तेवढा काय ताण नाही एवढा. 25-30 पोते तुरी झाल्या.
बाबू काही घेन माहिती तसं पाडशील काही.
तुरी कुठं होत्या?
म्हणजे वावर नंबर आहे ना बाय.
मायला चुटकी लावली काय मग?
चुटकीला व्यवस्थित ते बंगालहून एरिया औषधी शिकून आलो काय तिकडून.
हो ना, यायला कसा उतार येतो, यायला कसा उतार येते.
मग
बंगालो.
बंगालहून शिकून आलेलं आहे.
काय काली गेली नाही हे असे माहिती हे.
काही पहा यायला मा होते.
शेजारची शेजारची वाड्याची इकडं.
काही सांगायला तुम्ही.
हो ना, कसा का उतार होते यायलाच.
आमचं लक्ष रात्रंदिवस वावरात आहे ना, का तुमच्यासारखं थोडे
हो, वा वा वा.
यायला कसं आहे, कट्ट्याचं पाणी आटे का द्या, 8-8, 10-10 घंटे इच्छाच नाही त्याचा.
नाही, बराबर बराबर. द्या. मग
आंघोळ केलती का?
आंघोळच नाही केली काय?
काय आज का आलतू फालतू गाडी आहे काय? हा, पहा आता हे रे. वा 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 वा
करा चालू, करा चालू.
वा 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 वा.
झाली आता, आता आता तर लगेच झाली. काहीच नाही ना, तुम्हाला करता येईल का चालू?
अरे बॅटरी झाली रे, बॅटरी झाली.
बॅटरी नाही काय मी?
नाही. काय करता का आम्ही? आम्ही एका पटनात चालू करतो गाडीचं.
बदलत.
हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म पुंडलिका श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. हर Mahadev.